आवश्यक आहे. त्यांना वाटलं की माझं स्वागत नका करू, माझं कौतुक नका करू, पण महाराजांनी ज्यांना घडवलं आहे त्याचं कौतुक महाराज म्हणतात की तुम्ही करा, ते करायलाच पाहिजे. तर असे आपले दीपकजी पण ज्यांचं आहे ते खरोखर सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत केलंच आहे. परत एकदा टाळ्या वाजवा. आता फक्त महिमाला निवेदन आहे की तिने तिचे जे काही अनुभव शाळेचे किंवा उपासनेचे किंवा तिच्या पुढच्या भविष्यासाठी तिने काही संकल्प घेतला असेल तर तो आम्हाला कृपा करून सांगावा.
श्रीराम. सगळ्यांना माझा नमस्कार. सर्वप्रथम मी महाराजांना खूप खूप धन्यवाद देऊ इच्छिते की त्यांनी माझ्या जीवनामध्ये नोकरीचं जे कार्यक्षेत्र ठेवलं ते एज्युकेशन, शिक्षा ठेवलं. एज्युकेशन एक असं नोबल आणि चांगलं कार्य ज्याच्या कारणाने मी आयुष्याच्या पस्तीस वर्ष सगळ्यांना ज्ञानाचा प्रकाश देऊ शकले आणि माझ्या जीवनात पस्तीस वर्षात जितके काही मुलं आले त्यांच्या जीवनामध्ये मी, माझा विषय इंग्लिश होता तर मला जितकं काही येऊ शकत होतं, जेवढं माझं ज्ञान होतं ते ज्ञान मी त्यांना देऊ शकले. याच्यासाठी मी महाराजांचं खूप खूप धन्यवाद देते. माझं अपॉइंटमेंट जो होतं चंद्रावतीगंज पासून सुरू झालं. प्रवास जो नोकरीचा आहे माझा हा चंद्रावतीगंजपासून सुरू झाला. चंद्रावतीगंज हे एक रेल्वे रूटवर छोटंसं गाव आहे. तिथे एक हायर सेकंडरी शाळा होती, बॉईज हायर सेकंडरी शाळा, आणि तिथे माझं पहिलं अपॉइंटमेंट झालं आणि मी अकरा एप्रिल नाईन्टीन एटी नाईनमध्ये तिथे जॉईन केलं. हे गाव थोडं आतमध्ये इंटिरियरमध्ये होतं आणि ट्रेन रूटवर असल्यामुळे मला म्हणजे काही जायच्या याच्यासाठी अपडाऊनसाठी पर्यायच नव्हता आणि मला ट्रेननेच जावं लागायचं आणि परतीलाही मला ट्रेनच असायची. ट्रेन शाळा माझी सकाळची असायची, त्यामुळे मला ट्रेन सकाळी आठ वाजताची मिळायची आणि परतीला जेव्हा ट्रेन मिळायची आणि इंदोरला यायची तोपर्यंत चार पाच असा काहीतरी हा काळ असा माझा तीन वर्षाचा झाला. त्या काळात माझा म्हणजे जेव्हा अपॉइंटमेंट झालं तेव्हा माझा मुलगा चार महिन्याचा होता आणि म्हणजे तीन वर्ष जे निघाले माझे हे थोडेसे फारच कष्टाचे निघाले, पण घरच्यांच्या सगळ्यांच्या मदतीने त्यांच्या ह्यानीच माझं हे तीन वर्षसुद्धा महाराजांच्या कृपेने निघाले. त्यानंतर माझं नाईन्टीन नाईन्टी टूमध्ये महाराजा शिवाजीराव हायर सेकंडरीमध्ये महाराजांच्या ह्यांनी ट्रान्सफर झाला.
म्हणतात ना की आधी यदि आप पहले मुश्किल वाला सफर तय कर लो तो आपके जीवन का बाद वाला जो सफर है वो बड़े सरलता से, सुगमता से निकलता है. आणि जेव्हा माझं महाराजा शिवाजीरावमध्ये ट्रान्सफर झालं तर माझ्या आयुष्याचे तीस वर्ष
इतके सुखाने आणि इतके आनंदाने निघून गेले. आयुष्य
आयुष्यामध्ये खूप अडचणी तर येतच होत्या, सगळं काही होत होतं, पण हे तीस वर्ष नोकरी करताना घर प्रपंच सगळे करता करता आनंदाने निघालं आणि ही फक्त महाराजांची कृपा. जेव्हा माझं महाराजा शिवाजीरावमध्ये
ट्रान्सफर झालं तेव्हा ज्यांनी माझं ट्रान्सफर केलं त्यांनी मला हे
विचारलं की मॅडम आपको मल्हाराश्रम चलेगा या महाराजा शिवाजीराव चलेगा? तर मल्हाराश्रम जो
होता माझा एकदम एक घर सोडून मल्हाराश्रम शाळा, हायर सेकंडरी
शाळा, आणि महाराजा शिवाजीराव जी होती पाच मिनिटाच्या अंतरावर होती. मी त्यांना हेच म्हटलं की इतने भी पास
मत दे दो की मेरे को वहां जाके स्कूल के ताले ही खोलना पड़े.
आणि मग मी महाराजा शिवाजीरावांची शाळाचा प्रवास सुरू झाला. तीस वर्ष, जसे तीन वर्ष खूप कठीण
काढले मी, ते तीन वर्षाचा प्रवास तीस वर्ष आनंदाचा झाला,
खूप सुखाचा झाला. आणि त्यानंतर एक दोन हजार बावीसमध्ये नेहरू
नगर हायर सेकंडरी संकुल आहे तिथे ट्रान्सफर झाली
आणि हे दोन वर्ष पण खूप आनंदाचे निघून गेले. आता जेव्हा म्हणतात ना एज्युकेशन डिपार्टमेंट खूप छान डिपार्टमेंट आहे
आणि प्रत्येक डिपार्टमेंट चांगलंही असलं तरी तिथे काही वाईटही
प्रकार किंवा चांगला आणि वाईट दोन्ही प्रकार असतात. तर महाराजांच्या यांनी माझं
जे नोकरी झाली त्यामध्ये मला पुष्कळ वेळा
असं जाणवलं की महाराजांनी मला आयुष्यात कधी चुकीचं कर्म माझ्या हातून होऊच नाही.
एज्युकेशनमध्ये शाळा असते, परीक्षा
असतात, परीक्षामध्ये ड्युट्या असतात आणि मी मोस्ट सिनियर होते तर माझी ड्युट्या लागायच्याच लागायच्या. सेंटर सुपरिटेंडेंट
बनायवाली पॉसिबिलिटी पुष्कळ असायची, पण प्रत्येक वेळा
महाराजांना म्हणायची की ठीक आहे, आणि जसं परीक्षा असल्या तर आठवी बोर्ड, पाचवी बोर्ड, नकलवाले प्रकरण
खूप, आणि जर तुम्ही नाही करू दिलं तर तेही मुश्किल असायचं. तर मी महाराज
महाराजांनी आवर्जून प्रार्थना करायची की महाराज बघा आता तुम्हीच मला याच्यातनं वाचवा.
आणि काय आश्चर्य की माझी ड्युटीच नाही लागायची. माझे
माझे बरोबरीचे सगळे म्हणायचे, मॅडम आप तो मतलब मोस्ट सीनियर हो और आप कैसे क्या छूट जाते हो.
हे मला माहीत होतं की मी कशी सुटत होती. प्रत्येक वेळा महाराज मला
बरोबर असायचे, मागे पुढे बरोबर. प्रत्येक वेळा मला असं जाणवलं की माझ्या
पदोपदी महाराज मला बरोबर नोकरी करवतात
ते आणि मला घेऊन चालतात.
आणि आता असं म्हणताय की मी दोन हजार अकरामध्ये महाराजांचा अनुग्रह घेतला. तशी मला असं वाटतं की माझं बहुजन्माचं पुण्य असेल ज्या कारणाने मी कुलकर्णी वंशात जन्म घेतला आणि महाराजांसारखे समर्थ गुरु मला प्राप्त झाले. कुलकर्णी वंशाच्या बाबतीत खूप जास्त तर काय सांगायचं, माझे आजी आजी आजोबा हे महाराजांचे अनन्य भक्त होते. माझे आईबाबा खूप धार्मिक, माझे काका आणि बाकी सगळे काका, दत्ता काका आणि बाकी सगळे काका जे आहेत ते महाराजमय, आमचं घर जे आहे महाराजमयच होतं आधीपासून. तर मला असं वाटतं की माझ्या जन्माच्या आधीपासूनच महाराज माझ्याबरोबर होते. पण मला यायला दोन हजार अकरा पर्यंत म्हणजे मी महाराजांपर्यंत आले. आमच्या घरी, अकोल्याच्या घरी परमपूज्य तात्यासाहेब त्यांची पेटी अनेकदा येऊन गेली. माझे आई वडील, काका काकू यांना खूप वास्तव्य त्यांचा सहवास लाभला. मला असं वाटतं की मी कुलकर्णी जन्मात जेव्हा जन्म घेतला तर काहीतरी माझं खूप पुण्य असेल तेव्हाच मी या घराचा छोटासा अंश बनले. जेव्हा दोन हजार अकरामध्ये अनुग्रह घेतला, मी दत्ता काकांना विचारलं की मी तुमच्या घरातली असूनही मला इतका उशीर लागला तुमच्यापर्यंत यायला. त्यांनी हेच म्हटलं की बाळ, आता महाराजांनी तुझा हात पकडलाय आणि इतका घट्ट हात पकडलाय की ते तुला शेवटी म्हणजे तुझ्या गतव्यापर्यंत पोहोचूनच ठेवतील आणि जन्मोजन्मीचा साथ आहे, त्यामुळे या गोष्टीची खंतच नको करू की तू उशिरा आली, महाराज तुला मुळीच सोडणार नाहीये. आणि तो असा मग माझा प्रवास सुरू झाला. मी इथे मंदिरात येऊ लागली आणि इथे उपासना करताना महाराजांच्या समोर असताना मी नेहमी म्हणायची की महाराज तुम्ही मला तर माझं तर तुम्ही हे करूनच राहिले, तुम्ही मला आपल्या जवळ घेतलंय, पण माझी अशी इच्छा आहे की तुम्ही यांना सुद्धा आपल्या जवळ घ्यावं आणि यांनाही आपलं बनवावं, कारण दोघांचा जर प्रवास एकच असला तर म्हणजे चांगला रस्ता चांगला होऊ शकतो, माझी साधना आणि सगळं व्यवस्थित होऊ शकतो. आणि मी महाराजांना मनोमन सारखी प्रार्थना करायची. गोंदावलेला जाणं व्हायचं हे पण माझ्याबरोबर यायचे. ह्यांना फक्त हे होतं की हातात माळा धरायला नाही आवडायची, बिलकुल नाही आवडायची, की रामनाम घ्यायचं तर ठीक आहे मनोमन घ्या, पण माळ नाही घ्यायची. आम्ही गोंदावलेला जायचो आणि मग एकदा असं गोंदावलेला गेला असताना हे एकदा मला सकाळी म्हणाले की मला आज अनुग्रह घ्यायचा. मी त्यांना म्हटलं अनुग्रह घेणं सोपं नाहीये, तुम्हाला कमीत कमी एक माळ तर करावीच लागणार आहे. पण नाही, हे म्हणे की आता मी नक्की ठरवलंच आहे, कदाचित महाराजांची अशी इच्छा होती. आणि मग यांचा अनुग्रह झाला आणि मला असं वाटतं की आमचं भाग्य, धन्य भाग्य की यांच्याकडूनही महाराज सेवा करून घेऊन राहिले आणि माझ्यापेक्षा जास्ती मी तर इथे काही नाहीये, यांच्याकडनं महाराज सेवा करून घ्यायची.
वा.
आता जेव्हा माझं रिटायरमेंट झालं ते महाराजांच्या इच्छेनेच झालंय आणि मला असं वाटतं की आता त्यांनी मला आपल्या जवळ घ्यायला सतत अनुसंधानामध्ये त्यांनी मला ठेवावं आणि माझ्याकडनं जे काय करून घ्यायचं आहे पूर्ण कृपा व्हायच्यासाठी त्यांनी माझ्याकडनं ते सगळं करवून घ्यावं. आणि आज मला ह्या महाराजांच्याकडनं जे हे जे गोड कौतुक होत आहे त्याच्याबद्दल हे सांगू इच्छिते की महाराजांचा साथ तर मला पूर्ण वेळ होताच होता. मागे पुढे आलू बाजू काही वेळा तर महाराजांनी मला अलगद उचलून घेतलंय कठीण परिस्थितीमध्ये, असं मला प्रत्येक त्यांनी जाणवलेलं आहे. तर आज जे हे कौतुक झालंय तर महाराज का साथ है और आज मेरे सिर पर आशीर्वाद के रूप में महाराज का हात है असं मला जाणवत आहे. महाराजांच्या चरणी माझी हीच इच्छा आहे की त्यांनी मला आपलं बनवून घ्यावं, माझ्यावर पूर्ण कृपा करावी आणि माझ्या जीवनाचं कल्याण करावं.
बोलो सीता राम राम, बोलो राजा राम राम, बोलो सीता राम राम, बोलो राजा, बोलो सीता राम राम, बोलो राजा राम राम, बोलो.
त्यांनी दर्शन करून द्या.